नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MSBTEकडून त्यांच्या समर एक्झाम 2025चं जे काही फायनल शेड्यूल आहे ते अवेलेबल करून देण्यात आलेलं आहे. ही MSBTEची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी डॅशबोर्डवरती जायचं आहे. डॅशबोर्डवरती गेल्यानंतर या ठिकाणी एक्झामिनेशन सेक्शन आहे, त्याच्यावरती जा. त्यावरती गेल्यानंतर Final Time Table for Summer 2025 exam त्याच्यावरती क्लिक करा. दुसऱ्या वेबसाईटवरती तुम्हाला नेईल. त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर इथं तुम्ही तुमचं फायनल शेड्यूल आहे ते बघू शकता. समर एक्झाम 2025साठी जे काही फायनल वेळापत्रक आहे ते बघता येईल. तर ते कशा पद्धतीने बघता येईल? तुम्हाला तुमच्या इन्स्टिट्यूट वाईज कॉलेजचं नाव सिलेक्ट करून या ठिकाणी बघू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही डे वाईज बघू शकता. बेटर वे काय राहील, तुम्हाला वेळापत्रकच बघायचं आहे तर यासाठी काय करा, या ठिकाणी तुम्ही कोर्स वाईज शोधा. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कोर्समध्ये यायचं आहे आणि कोर्समध्ये PH for pharmacy code आहे त्यावरती जायचं आहे. आता इथे खाली गेल्यानंतर बघू शकता, फार्मसीसाठी आपल्या कोड आहे PH for pharmacy, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इयर सिलेक्ट करा. तुम्ही फर्स्ट इयरला आहेत की सेकंड इयरला आहे त्यानुसार सिलेक्ट करा. मी फर्स्ट इयर सिलेक्ट करतो. त्यानंतर या ठिकाणी मास्टर कोड, या ठिकाणी तुम्ही जे कोड, एस कोड, आता तुम्ही न्यू सिलॅबस आहे तर जे फॉर न्यू सिलॅबससाठी त्याच्यावरती क्लिक करा आणि यानंतर कोर्स वाईज टाईम टेबल तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. तर या ठिकाणी तारीख किती आहे, कोणता पेपर आहे, पेपरचं टायमिंग किती आहे ते अवेलेबल झालेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सेकंड इयरचं पण वेळापत्रक बघू शकता. तुमच्या कॉलेज वाईज, इन्स्टिट्यूट वाईज जरी बघायचं असेल तरी ते सिलेक्ट करू शकता. या ठिकाणी इन्स्टिट्यूटची लिस्ट लोड होईल. तुमच्या कॉलेजचं नाव सिलेक्ट करून देखील तुम्ही टाईम टेबल बघू शकता. बेटर वे कोर्स वाईज तुम्ही या ठिकाणी तुमचं शेड्यूल बघा, फर्स्ट इयर, सेकंड इयर. तर ठीक आहे, अशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी वेळापत्रक बघायचं आहे. फायनल वेळापत्रक आलेलं आहे. बरेच जण असं करतात की फायनल वेळापत्रक यायची वाट बघतात, त्यानंतर अभ्यासाला लागतात. तर असं काही नाही आहे. अभ्यासाचं नियोजन करण्यासाठी ते ठीक आहे, पण त्याच्या अगोदरपासूनच तुमचा अभ्यास सुरू असणं गरजेचं आहे. दरम्यान अभ्यास कशा पद्धतीनं करायचा, हे परीक्षेचं वेळापत्रक आल्यानंतर अभ्यासासाठीचं शेड्यूल नियोजन कशा पद्धतीनं बनवायचं, MSBTEचे PYQ, त्याशिवाय तुमचे मॉडेल आन्सर कसे डाउनलोड करायचे, यावरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, प्लेलिस्टमध्ये दिलेले आहेत किंवा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देत आहे, ते देखील पहा. आणि काल मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती फर्स्ट इयरचे काही मॉडेल आन्सर विंटर एक्झामचे, समर एक्झामचे शेअर केलेले होते. तशाच पद्धतीनं मी लिंक देखील देतो. गुगलवरती सर्च करून मॉडेल आन्सर तुम्ही सर्च केलं तर बरेच असे ब्लॉग, वेबसाईट आहेत, तिथं तुम्हाला तुमचे मॉडेल आन्सर किंवा PYQ भेटून जातील. तर तुम्हा सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा. वेळापत्रक कशा पद्धतीनं बनवायचं आहे अभ्यासासाठी तुमचं स्वतःचं, तर त्यावरती मार्गदर्शन करणारा एक 5-6 मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो पहा. ते पाहून तुम्हाला अभ्यासाचं योग्य नियोजन करता येईल. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी D.Pharmला आहे त्या सर्वांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.